कल्याण डोंबिवली आणि शिळफाटावरून मुंबईला जाण्यासाठी एकच रस्ता आहे, ज्याचा वापर टिटवाळा, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, शिळफाटा इकडचे लोक करतात. त्यामुळे या रस्त्यावर नेहमीच ट्रॅफिक जॅम लागलेलं असतं. याच ट्रॅफिक जॅमचा प्रश्न सोडवण्यासाठी दोन हजार चौदामध्ये एम एम आर डी एने सव्वीस किलोमीटरचा रिंग रोड बांधण्याचं काम हाती घेतलं. हा रोड टिटवाळा, कल्याण आणि डोंबिवलीला बायपास होत छोट्या छोट्या रस्त्यांच्या मार्फत शहराच्या आत जोडला जातो. काही दिवसांनी या रोडची लांबी तीस पॉईंट तीन किलोमीटर एवढी ठरवण्यात आली. आता नेमका हा रस्ता किती टप्प्यात बांधला गेला आहे आणि या रस्त्याचं काम कुठपर्यंत आलं हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर Kalyan Titwala ring road project सुरू होतो कटाई नाक्यापासून आणि संपतो कल्याण डोंबिवलीकडे. या रस्त्याचं काम सात टप्प्यांमध्ये विभागलं गेलं आहे. पहिला टप्पा आहे एक पॉईंट नऊ किलोमीटरचा, जो सुरू होतो कटाई नाक्यापासून कल्याण शिळफाटा रोडपर्यंत. दुसरा टप्पा आहे डोंबिवली भिवंडी ब्रिजपासून पुढे पाच पॉईंट पाच किलोमीटरपर्यंत. तिसरा टप्पा आहे डोंबिवलीपासून कल्याणच्या दुर्गती चौकापर्यंत जवळपास सहा पॉईंट पाच किलोमीटर. चौथा टप्पा आहे अंदाजे चार किलोमीटरचा, जो सुरू होतो दुर्गती चौकापासून ते गांधारी ब्रिजपर्यंत. पाचव्या टप्प्यात गांधारी ब्रिज ते मांडा जंक्शनपर्यंत असा साडेसात किलोमीटर, तर सहावा टप्पा आहे मांडा जंक्शनपासून टिटवाळा जंक्शनपर्यंत असा जवळपास तीन पॉईंट सहा किलोमीटर. आणि सगळ्यात शेवटचा टप्पा म्हणजे सातवा टप्पा, हा आहे टिटवाळा जंक्शनपासून गोवेली रोडपर्यंत जवळपास दीड किलोमीटर इतका. टिटवाळा एंडपासून बघायला सुरुवात केली तर सातशे ते आठशे मीटरमध्ये काहीही काम झालेलं दिसत नाही. भूसंपादनाला बऱ्याच अंशी सुरुवात झाली नाही असं रोडच्या मध्ये मध्ये काही भागांमध्ये जाणवतं. थोडं समोर गेलं तर बऱ्यापैकी तयार रस्ता दिसतो. हा रस्ता काळू नदीच्या पॅरलल जातो, जिथे थोडा रस्ता सोडून एका रेल ओव्हर ब्रिजचं बांधकाम सुरू आहे. या ब्रिजच्या एका बाजूचा अप्रोच रॅम्प तयार झालेला असून पुढचं काम सुरू आहे. या रस्त्यावर सुद्धा मध्ये मध्ये बरेच गॅप असल्याचं दिसून येतं. इथे गेल्या चार पाच वर्षात काहीच काम केलेलं दिसत नाही. या रेल ओव्हर ब्रिजपासून थोडा अंतरावर सातशे मीटरची अशी निकामी जागा दिसून येते. या जागेत भूसंपादन झालेलं नसल्याचं स्पष्ट कळतंय. ही जागा ओलांडून गेल्यावर पुढे बराच रोड तयार झाल्याचं दिसतं. शिवाय रोडला इनर सिटी कनेक्टिंग रोड सुद्धा जोडलेले दिसतात. फक्त टिटवाळ्याच्या आत जाणाऱ्या एका कनेक्टिंग रोडचं काम अजूनही पूर्ण व्हायचं आहे. पुढे रोड पुन्हा काळू नदीला पॅरलल जात असताना दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे या रिंग रोडच्या वरून क्रॉस होतो. याचमुळे इथे एक ब्रिजचं काम सुरू असलेलं दिसतं. पुन्हा काही किलोमीटर अंतरावर आंबिवलीकडे जवळपास दोन पॉईंट तीन किलोमीटरची गॅप आहे, जिथे अजूनही भूसंपादनाची हालचाल दिसत नाही. हा एरिया बऱ्यापैकी रेसिडेन्शियल आहे. हा रिंग रोड समोर कालू नदीला मग उल्हास नदीला क्रॉस करतो आणि कल्याणला जाऊन मिळतो. कल्याणच्या आउटस्कर्टने रोड वाढत जातो. इथून पुढे रोडचं काम बऱ्यापैकी पूर्ण झाल्याचं दिसून येतं, पण मध्ये मध्ये असलेल्या गॅपमुळे पूर्णपणे या रिंग रोडचा लाभ नागरिकांना घेता येत नाही. तर ही होती कल्याण रिंग रोडबद्दलची सविस्तर माहिती. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.